ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. CBSE 2024-25 या शैक्षणिक वर्षाचा मौर्य अकॅडमी, जुना देवळाली रस्ता, राहुरी या शाळेचा निकाल अत्यंत उज्ज्वल असा लागलाय. सर्व विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय. त्यांच्या मेहनतीला योग्य तो सन्मान मिळालाय. विद्यार्थ्यांची यशस्वी कामगिरी. कुमारी उन्नती भागेश सुराणा 97.8%, प्रथम क्रमांक, तालुक्यात प्रथम.
नमस्कार, माझं नाव उन्नती राजल भाग्येश सुराणा आहे आणि मी मौर्य अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेची विद्यार्थिनी आहे. CBSE board एक्झामिनेशनमध्ये मला 97.8% आले आणि या सगळ्याचा श्रेय मी माझ्या शाळेला देऊ इच्छिते. डॉक्टर सिनारे मॅम, आमच्या शाळेच्या सगळ्या टीचर्स, सगळ्यांनी आमच्याकडून खूप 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 मेहनत करून घेतली की आज इतका छान रिझल्ट आमचा पूर्ण बॅचचा आहे, तर ते फक्त आणि फक्त आमच्या स्कूलच्या टीचर्समुळे. मी माझ्या पेरेंट्सलासुद्धा खूप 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 thank you म्हणू इच्छिते की त्यांनी मला खूप सपोर्ट केला या जर्नीमध्ये. इवन माझ्या सगळ्या क्लासमेट्सला खूप thank you आणि स्पेशल thanks to माझे ज्युनियर फ्रेंड्स, फर्स्ट, सेकंड, थर्डवाले ज्युनियर फ्रेंड्स. जेव्हा पण मला असं नाही का प्रेशर असतो, 10th म्हणजे बेसिकली तुमची फर्स्ट एक्झाम असते, तुम्ही जेव्हा फर्स्ट टाईम स्कूलमधून बाहेर जाऊन कुठेतरी एक्झाम देत असतात तर प्रेशर असतंच थोडंफार की पहिली एक्झाम असेल, कशी जाईल. तर त्या प्रेशरमधून मला रिलीफ करणारे होते हे छोटे छोटे मुलं, माझ्या संग खेळायचे शॉर्ट ब्रेक वगैरेमध्ये. तर फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थचे जे लहान लहान मुलं आहेत, माझे ज्युनियर्स जे आहेत, त्यांना पण मनापासून खूप खूप thank you. त्यानंतर आता जे कोणी मला ज्युनियर्स बघत असतील तर त्यांना एकच ॲडवाईस देईल की 10th खूप छान असते, खूप छान जर्नी असते, खूप साऱ्या मेमरीज तुम्ही या जर्नीमध्ये बनवा, प्रेशर घेऊ नका, रिलीफ एन्जॉय करून तुमचा अभ्यासावर फोकस करा. अँड जेव्हा तुमचा छान रिझल्ट येतो ना आणि तुमच्या पेरेंट्सला फोनवर फोन येतात ना, अरे भाग्येश तुझी मुलगी खूपच छान रिझल्ट आला, खूप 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 छान फिलिंग असते ती की तुमच्या पेरेंट्सला तुमच्यामुळे रेकग्नायझेशन भेटते कुठेतरी, तर खूप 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 छान फिलिंग असते आणि I pray की तुम्हालासुद्धा ती फिलिंग यावी. तर thank you so much, thank you.
Kumari Siya Parimal Kulkarni 97.4%, द्वितीय क्रमांक, गणित विषयात 100 पैकी 100 गुण, तालुक्यात दुसरा क्रमांक.
नमस्कार, माझे नाव सिया परिमल कुलकर्णी आहे. मला दहावी बोर्डात 97.4% पडले आहेत आणि त्यातून मला गणितात 100 ऑन 100 पडले. सो फर्स्ट ऑफ ऑल मी आमच्या शाळेतले सिनारे मॅमला खूप खूप धन्यवाद देऊ इच्छित आहे, कारण त्यांनी आमच्या सिस्टमॅटिकपणे अभ्यास करून घेतला. प्रत्येक टीचर, इथले सगळे टीचर्सनी आम्हाला खूप लक्ष दिलं. ते टीचर्स असो किंवा नॉन टीचिंग स्टाफ असो, सगळ्यांनी आमची खूप मदत केली आणि thank you so much तुमच्या या सपोर्टसाठी. त्यामुळेच आम्ही आज इथे आहोत आणि yes, thank you.
Aditi Sandeep Harde 96%, तृतीय क्रमांक.
Hello everyone, I'm Aditi Harde, the student of Maurya Academy School. I've got 96% in my 10th board, CBSE board. First of all, I would like to thank Dr. Sinare ma'am, all the teaching staffs, faculty, and I am very glad that I've gotten 96% in the board exam that I didn't expect it. So yes, so whatever you can see right now, the expression of the gestures along with the communication and the English language and the command over language that I'm having right now is all because of this school. The school has given us the platform for us to explore ourselves. They have contested a lot of cultural activities where we just participated with a full enthusiastic way, and I'm just very happy. Along with having a good score, we are also excellent in sports activities. I personally love volleyball a lot. So in this way, being versatile in the school is just a big greatness of us. So yes, thank you so much to all my Maurya staff.
Devansh Sandeep Navgire 95.8%, चौथा क्रमांक, मुलांमध्ये तालुक्यात प्रथम.
नमस्कार. आज 2 दिवसापहिले आपल्या मौर्य अकॅडमीचा रिझल्ट लागलेला आहे. तालुक्यातले टॉप 5 रँकर्स आमच्याच शाळेतून, म्हणजे आम्ही 5 जण आहोत. माझं नाव युवराज प्रशांतजी सुराणा आहे व मला बोर्ड एक्झाममध्ये 10thमध्ये 95.2% आहे.
माझे नाव देवांश संदीप नवगिरे आणि मला 95.8% आहे.
आम्ही आमच्या सर्व टीचर्स, रिस्पेक्टेड सिनारे मॅमचा आभार मानू इच्छितो, कारण त्यांनी आम्हाला पूर्ण जर्नीमध्ये खूप सपोर्ट केलं आहे. आमचे पॅरेंट्स ज्यांनी आम्हाला कायम सपोर्ट केलं, त्यांचं पण आभार मानतो आहे. एक सांगायचं म्हणजे की आम्ही दहावीत फक्त अभ्यास नाही केलं, पण प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेऊन सर्व जागेवर एन्जॉय करून पण एवढे चांगले मार्क पाडले. तर हेच लक्षात ठेवा की सगळीकडे इन्व्हॉल्वमेंट घ्या, मजा करा, पर्सनॅलिटी बिल्ड करा.
आणि माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की दहावीची जेवढी काय हाईप केली जाते की दहावी खूप अवघड आहे, हे तसं काही नाही आहे. तुम्ही ती जर्नी ती फार ब्युटिफुल असते आणि तुम्ही सर्व ती पूर्ण एन्जॉय करा, हीच आमचं एक ओपिनियन आहे.
धन्यवाद.
युवराज प्रशांत सुराणा 95.2%, पाचवा क्रमांक. तर इतर उल्लेखनीय गुणप्राप्त विद्यार्थी: वेदांती विलास जाधव 91.8%, सुप्रिया ज्ञानेश्वर बाचकर 84%, वेदांत दत्तात्रय म्हस्के 81.8%, अथर्व अभिजित रासकर 80.4%. तसेच विशेष गुणवैशिष्ट्य: सिया कुलकर्णी गणित विषयामध्ये 100 पैकी 100 गुण, उन्नती सुराणा विज्ञान आणि इंग्रजी विषयामध्ये प्रत्येकी 99 गुण, उन्नती, सिया आणि युवराज IT विषयामध्ये 100 पैकी 100 गुण. शाळेच्या सेक्रेटरी डॉक्टर रोहिणी सिनारे, मुख्याध्यापिका सौ नयना हरदे तसेच सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे मनपूर्वक अभिनंदन केलं. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्यात.
नमस्कार, मी doctor Rohini Bhaskar Sinare, Maurya academy English medium school या CBSE स्कूलची सेक्रेटरी. आमचा CBSEचा 2024-25च्या बॅचचा रिझल्ट लागला आणि अतिशय उत्कृष्ट निकाल लागलेला आहे. उन्नती राजल भाग्येश सुराणा ही विद्यार्थिनी 97.8% गुण मिळवून तालुक्यामध्ये प्रथम आलेली आहे आणि देवांश स्मिता संदीप नवगिरे हा विद्यार्थी 95.8% गुण मिळवून तालुक्यामध्ये मुलांमध्ये प्रथम आलेला आहे. आणि त्यातच आणखी अशी गोष्ट आहे की आमचे पाचही विद्यार्थी तालुक्यामधले टॉपर्स आहेत आणि त्यात सिया परिमल कुलकर्णी ही विद्यार्थिनीने मॅथ्स, गणित या विषयामध्ये 100पैकी 100 गुण मिळवलेले आहेत. आमचे पाचही विद्यार्थी 95च्या पुढे राहुरी तालुक्याचे टॉपर्स आहेत आणि त्यासाठी अतिशय मुलांनी कष्ट घेतले, शिक्षकांनी भरपूर कष्ट घेतले विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, त्यांच्याकडनं करून सिस्टमॅटिक स्टडी करून घेण्यासाठी आणि त्याला पालकांचाही संपूर्ण सहकार्य लाभलं, त्याशिवाय हे होऊ शकत नाही. आणि म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व पालकांचं, शिक्षक वर्गाचं आणि शिक्षकेतर कर्मचारी सर्वांचं मनापासून अभिनंदन करते आणि सर्वांचे आभार मानते. आणि त्याचबरोबर यावर्षी आम्ही विद्यार्थ्यांच्या आणखी पुढील प्रवासासाठी 11वी 12वी किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी त्यांची प्रगती व्हावी आणि त्यांना चांगलं यश मिळावं यासाठी आम्ही श्री चैतन्य टेक्नो स्कूल यांच्या इन्फिनिटी फाउंडेशन प्रोग्राम यावर्षीपासून शाळेमध्ये सुरू करत आहोत. तर त्याचाही विद्यार्थ्यांना लाभ घेता येईल आणि अशीच परंपरा आम्ही नेहमी विद्यार्थ्यांची आणि शिक्षणाच्या बाबतीत संपूर्ण कष्ट घेऊन आणि विद्यार्थ्यांसाठी सतत प्रयत्नशील राहू याची मी ग्वाही देते. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत पोपटलाल सुराणा. माझा मुलगा युवराज 10वी बोर्डमध्ये 95.2 मार्क्स त्याला मिळाले. सगळ्यात प्रथम मी सिनारे मॅडम यांचे आभार मानतो आणि जो स्टाफ आहेत मौर्य अकॅडमी स्कूलचा, ह्यांनी फार मेहनत घेतली ह्या मुलांना जे घडवण्यासाठी. जवळपास 6 स्टुडंट्स आपल्या स्कूलमधून अबाव 90 स्कोअर केलेले आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, फ्रॉम the beginning म्हणजे स्टार्टपासून सगळ्या मॅडमनी, सगळ्या स्टाफनी प्रत्येक गोष्टीवर फोकस केलेलं आहे. शेवटच्या एका महिन्यामध्ये त्यांचे काही प्रॉब्लेम्स, क्युरीज होते, त्याच्यावर सुद्धा मॅडमनी यांनी पर्टिक्युलरली फोकस करून, म्हणजे स्पेशली मॅथ्स ह्या सब्जेक्टवर सुद्धा त्यांनी फार मोठं फोकस केलं आणि सायन्स आणि हिंदीचे जे MCQB वगैरे होते त्याच्यावर सुद्धा त्यांनी फार मोठं फोकस करून त्यांना फार मोठं सपोर्ट दिलेलं आहे. तर हे जे मार्क्स सगळ्यांना भेटले मुलांना, हे सगळे जास्तीत जास्त मेहनत सगळे मॅडम लोकांचे आहेत. मी सगळ्यांना त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.